Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार सकाळपासून आझाद मैदानावर आंदोलन सुरू झाले. यामध्ये हजारो आंदोलक सहभागी झाले होते. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी CSMT परिसरातील दुकाने आणि हॉटेल बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दिवसभर हॉटेल दुकाने बंद राहिल्याने आंदोलकांच्या जेवणाची गैरसोय झाली. यामुळे धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत हे पाणी आणि नाश्ता घेऊन आझाद मैदान परिसरात दाखल झाले होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे Mumbai येथील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू झाले. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून येणाऱ्या मराठा बांधव आले आहेत. परंतु त्यांचे पावसामुळे हाल होत असल्याने धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी पाणी बॉटल आणि नाश्त्याची सोय केली आहे. राज्यात मराठा आंदोलनाचा भडका होऊन समाजाच्या आरक्षण मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातून Mumbai येथील ऐतिहासिक आझाद मैदानावर मराठा समाज एकवटला आहे. दरम्यान माजी जिल्हा परिषद धनंजय सावंत यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उपोषणस्थळी भेट घेऊन चर्चा केली. राज्यभरातून मराठा बांधव Mumbaiला आला आहे. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी मराठा बांधवांसाठी नाश्ता आणि पाणी बॉटलचे नियोजन केले होते. धनंजय सावंत यांनी आवाहन केले की मराठा बांधवांनी नाश्ता, पाणी बॉटल याचा लाभ घ्यावा. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईत पूर्ण ताकदीने धनंजय सावंत समाजासोबत आहेत असंही त्यांनी म्हटलंय. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.